Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूर आधार केंद्र अडचणीत, नागरिकांची गैरसोय, उपाययोजनांची मागणी. देगलूर येथील मुख्य पोस्ट ऑफिसमध्ये एकमेव आधार सेवा केंद्र सध्या तांत्रिक बिघाड, अपुरी साधनसामग्री आणि वारंवार खंडित होणारी इंटरनेट सेवा यामुळे मोठ्या अडचणीत आले आहे. या केंद्रावर दररोज 150 ते 200 नागरिक आधार नोंदणी, दुरुस्ती व पत्ता बदलण्यासाठी येतात. मात्र दिवसाखेरीस केवळ 35 ते 40 जणांचेच काम पूर्ण होते. शेतकरी, मजूर व ग्रामीण भागातील नागरिकांना तासनतास रांगेत थांबावे लागते. इंटरनेट सेवा अचानक बंद झाल्यास काम अर्धवट राहते. त्यामुळे नाराजगीचा सूर अधिकच तीव्र झाला आहे. कर्मचाऱ्यांवरही प्रचंड ताण निर्माण झाला असून मनस्ताप वाढला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी प्रशासनाकडे तालुक्यात किमान 2 ते 3 नवीन आधार केंद्रे स्थापन करण्याची तसेच सध्याच्या केंद्रात सक्षम इंटरनेट, अद्ययावत साधने आणि पुरेसे कर्मचारी उपलब्ध करून देण्याची जोरदार मागणी केली आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष न दिल्यास नागरिकांचा रोष आणि कर्मचाऱ्यांचा मानसिक तणाव यामुळे परिस्थिती अधिक बिकट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.